माझा नमस्कार. माझे नाव किमया रजनीकांत साखरे, इयत्ता चौथी, तुकडी ब, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुली जामखेड. मी आज तुमच्यासमोर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली छक्कड म्हणून दाखवणार आहे. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे ओतीव बांधा रंग गव्हाला कोर चंद्राची, उदात गुणांची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतली सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिर्याची काठी अंधायाची, तशी ती माझ्या गरिबाची. मैना रत्नाची खाण आहे, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीनं ताटात तुटकिली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटात तुटकिली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकसली माझ्या जीवाची होती या कायली. धन्यवाद.
आता माझं भाषण सर.